हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज ब्लॉगची डायरेक्ट आपण सुरुवात करूया. आणि सुरुवात जी आहे ती आहे संध्याकाळची, म्हणजे 4-5 वाजेच्या सुमारास. शिवांश बाजूला झोपला आहे आणि आम्हाला काही झोप येत नाही. म्हटलं चला काहीतरी काम करायला घेऊया. आपण ऑलमोस्ट आता उन्हाळ्यात जशी क्लिनिंग करतो ना, पूर्ण घराची क्लिनिंग करत आली आणि बाकी राहिला होता आपला हॉल. सो म्हटलं चला आता वेळ आहे आणि हॉल ना खूप रिकामा असतो, त्यामुळे कामही कमी असतं आणि कुठंतरी वेळ घालवायचा, मग चांगल्या कामाला का नाही. आणि अनुलाही झोप येत नव्हती. दोघंही ज्यावेळेस झोपतात ना त्यावेळेस मग मी काही करत नाही. पण अनु म्हणतो मम्मा बोर झालं आहे, काहीतरी करूया. म्हणून म्हटलं चल आपण हॉल क्लीन करूया, तूही मला हेल्प कर. आणि ना ज्यावेळेस मी असा काहीतरी पसारा काढते ना त्याला खूप आवडतं, कारण की कुठंतरी हरवलेली गोष्ट ना मुलांना सापडत असते आणि त्यामुळे क्लिनिंगला मुलांना मजा येते. असो. सो आता हा कॉट जो होता ना तो बाजूला केला. त्याच्याखाली भरपूर आमच्या बॅट्स असतात, कारण की खूप क्रिकेट आवडतं. प्रत्येकाच्या बॅट आहे इथे. आणि त्याबरोबर ना का बॉल्स पण सापडले भरपूर. आणि जे काही नवीन चप्पल सँडल आहेत ना ते कॉटखाली ठेवलेले होते, तेही बाजूला केले. आणि ना भरपूर उन्हाळ्यामध्ये धूळ येते ना, तशी खिडकीत पण भरपूर धूळ होती. मग म्हटलं त्यापेक्षा आपण पुसून घेण्यापेक्षा ना डायरेक्ट वॉश करून घेऊया, म्हणजे खिडकी पण आपली छान राहील आणि मस्त वाटेल, जरा फ्रेश वाटेल. सो म्हटलं चला लागूया कामाला. आणि वाजले होते 5, 5 ते 6 मग तासात, 6 म्हणजे 1 तासात आमचा मस्त असा हॉल क्लीन झाला. कितीही सफाई करा तरी आता मागेच मी हा कॉट बाजूला करून सगळं साफ केलं होतं, परत तितकीच धूळ आणि मुलं इतकं काय काय टाकतात ना, कागद वगैरे भरपूर होतं. आणि मग अनु खरंच माझ्या हाताखाली खूप छान पद्धतीने काम करत होता. झाडू आणणं, सुपली आणणं, मला काही गोष्टी हाताखाली लागत आहेत त्या देणं, सगळं काही करतो. आणि ना मुलगी जरी नसली ना पण माझे मुलं दोघंही मला खूप छान पद्धतीने हेल्प करतात. शिवांश पण असला तरी. आणि आता तो सध्या त्यांना मिस्टरांना बाहेर जायचं असतं, मग त्याच्या बाबांना पाण्याच्या बॉटल्स भरून देणं, या सगळ्या गोष्टी तो करतो. आणि मस्त ना आता मी बॉटल आर्ट जे बनवलेलं होतं ते पण मला छान ठिकाणी लावायचं होतं. म्हटलं आधी सगळं क्लीन करूया, सेटअप मस्त करूया, छान वाटलं पाहिजे लावल्यानंतर पण. तर इथे ना मी लिक्विड होतं ते पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून खिडकी वॉश करायला आणलेलं. अनुला म्हटलं आणि खिडकीमध्ये ना भरपूर असं जाळं आलेलं असतं. जी खालची साईड असते ना तिथे भरपूर जाळं येतं, त्यामुळे ना ते असं काढून पण जास्त निघत नव्हतं. मग म्हटलं भरपूर पाणी टाकलं की ते निघून जातं. आणि मग बाजूचा जो आपला भाग आहे बाहेरच्या बाजूचा तोही वॉश करून घेतला. बरेच दिवस झाले तिथेही बरीच धूळ होती. नेहमी मी रोज धुवत असते, पण ज्यावेळेस आपण डीप क्लिनिंग करतो ना त्यावेळेस प्रत्येक कानाकोपरा व्यवस्थित असा स्वच्छ केला जातो. सो म्हटलं चला आता वॉश केलं, खिडक्या नुसतं पाणी टाकलं ना तरी एवढं सुंदर दिसत होतं. जाळी व्यवस्थित धुतली ना तर दिसायलाही छान दिसतं आणि फ्रेश वाटतं. सो खिडकी वगैरे आणि जो खालचा जो कचरा होता ना तो व्यवस्थित काढून घेतला. आणि लवकरच तुम्हाला होम टूर द्यायची आहे. खूप रिक्वेस्ट आलेल्या होत्या मागे काही. आणि कसं आहे ना, घर खूप मोठं आहे, मुलं आहे, त्यामुळे पसारा आणि कधीही आपण जर होम टूर देणार तर ते क्लीन आणि नीट छान दिसलंच पाहिजे, कारण की कोणालाही आपल्याला जर आपण फर्स्ट टाईम दाखवणार आहोत तर ते छानच इम्प्रेशन पडलं पाहिजे. त्यामुळे म्हटलं चला आता घर पण क्लीन झालं आहे, लवकरच तुम्हाला होम टूर देऊया. त्याबरोबर ना हा मस्त असा आपला लेमन कलर जो आहेत ना त्या वॉटरप्रूफ आहे, प्लास्टिक कलर आहे ना, त्यामुळे कपड्याने पुसलं की सगळे काही डाग जे लागलेले असतात ना ते निघून जातात. तर कलर खूप छान आहे. पटकन असं कपड्याने मी क्लीन केलं तर असं वाटत होतं की जस्ट कलर दिलेला आहे आत्ताच. तर फटाफट सगळ्या ज्या गोष्टी होत्या, तेलाचे हात लागलेले असतात, खाताना मुलं काही हात लावतात आणि प्रत्येक वेळेस आपल्याला पॉसिबल होत नाही की लागलं की लगेच पुसा लागलं की, कारण की नाही जमत प्रत्येक गोष्टी करायला, तितका वेळही आपल्याजवळ नसतो. म्हणून म्हटलं आज भिंती पण चांगल्या ओल्या कपड्याने थोडंसं त्याच्यामध्ये लिक्विड टाकलेलं, डिटर्जंट लिक्विड, आणि त्याने छान पुसून घेते, म्हणजे असं छान घरही तितकंच छान वाटेल. सो आता सगळं काही पुसून घेते.
तर बघू शकता, छान असं पुसून घेतलं. खालची पण जी साईड होती ना, तुम्हाला फरक जाणवत असेल, खूप जास्त खराब झालेलं होतं, तेही छान वॉश केलं. बादल्या बाहेरचं धुण्यासाठी ना बादलीत पाणी आणलेलं होतं या ठिकाणी. तर कॉटवरचं बेडशीट वगैरे बदलायचं, पण म्हटलं सगळी क्लिनिंग झाल्यावर बदलूया, कारण की अजून काही वरचं जाळं वगैरे जिथं हात पोचत नाही तेही करायचं आहे. पहिले खिडकी वॉश करून घेतली, म्हणजे पाण्याची बाजू एकदा क्लिअर झाली की बाकीकडे आपल्याला करायला. आणि कॉटमध्ये नॉर्मल कपडे आहे, त्यामुळे तो असा इझिली हलवता येतो. सो छोटासाच कॉट ठेवला आहे, हॉल छोटा आहे. कॉट जर आणखी आपण एल साईजमध्ये घेतला असता तर मग अडचण झाली असती बसायला वगैरे, म्हणून नॉर्मल आम्ही कॉट वगैरे ठेवलेला आहे, बाकी जास्त काही नाही. आणि छोटं थोडं थोडं जाळं आलेलं असतं. हा जो डस्टिंगचं जे आहेत ना ते मिशोवरनं मागवलेलं 133ला आणि एवढं मस्त आलेलं आहेत ना, म्हणजे आपण अशा पद्धतीने भिंती पण धूळ वगैरे नेहमी मी क्लीन करत असते, जाळं वगैरे, तर खूप छान निघतं ते. आणि लागलेली त्याला जी धूळ असते ना ती पण त्याला, कारण की कपड्याचं आहे ते वॉश पण करता येतं आणि आपली हाईट पुरत नाही, त्यामुळे ते एवढं मस्त आहे ना की पूर्ण खाली उभं राहून त्या स्लॅबला लागेल इथपर्यंत त्याची ती स्टीलची स्टिक आहे ती मोठी होते. सो चला आता हे पण सगळं जाळं वगैरे काढून घेते. आणि जाळं तसं मी नेहमीच काढत असते, पण आता क्लीन करायला घेतलं आहे म्हटल्यावरती थोडं छोटं मोठं कुठं लागलेलं असेल तेही सगळं काढून घेऊया. अनुही छान हेल्प करत होता, त्याचंही चाललं होतं बाहेरचं काहीतरी जाळं वगैरे तोही काढत होता. त्याला मी जे मध्ये क्लीन केलं ना त्याचं पाणी बाहेर निघालेलं होतं, तर वायपरने त्याने ते पाणीही बाजूला करून दिलं. आणि बाकीच्या ज्या भिंती आहेत त्या पुसायच्या आहेत, पण म्हटलं आधी पूर्ण रूम जो आहे तिथे कुठे जाळं वगैरे काय असेल जिथं आपला हात पोहोचणार नाही आहे पुसण्यासाठी ते सगळं वरचं क्लीन करून घेऊया, म्हणजे कसं खाली एकदा पुसायलाही आपल्याला छान वाटतं. तर ही जी काच आहे ना, बऱ्याचदा मी तुम्हाला सांगितलेलं असेल की इथं आमचं रूम हीटर होतं आधी आणि नंतर ते काढून घेतलं. आणि म्हणून म्हटलं आता ही काच लावलेली आहे तर त्याच्यावरती काहीतरी DIY किंवा डेकोरेशनचं असावं म्हणून त्या ठिकाणी बॉटल्स ठेवलेल्या होत्या, ज्याच्यावरती मी होम नाव केलेलं होतं आणि तोही DIY होता. पण आता तेच तेच बघून ना कंटाळा येतो, म्हणून त्याची जागा थोडीशी चेंज करायला घेतली. आणि इकडे जे आहेत ना, कालच्या व्हिडिओ, काल किंवा परवाच्या व्हिडिओ तुम्ही जे मी नवीन बॉटल आर्ट बनवलेला ते म्हटलं इथे ठेवूया. पण आधी काच जी आहे ना ती धुळीने भरलेली होती, म्हटलं ती छान क्लीन करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण एक एक गोष्ट आपल्या जसं घर आहे तसं सजवा. बऱ्याच गोष्टी डोक्यात आहे, पण काही गोष्टी सगळ्या आपल्याला लगेच पॉसिबल होतील नाही. कोणत्याही गोष्टीसाठी थोडा वेळ दिला ना तर हळूहळू छान गोष्टी आपल्याला करता येतील. अतिघाई करून पण उपयोग नाही आहे. त्यानंतर म्हटलं चला आता बाकीच्या भिंती वगैरे पुसून घेते, जेणेकरून नंतर ही शिवाजी महाराजांची मूर्ती होती ती पण आम्ही तिथं ठेवलेली आहे. छान आहे, एका एक्झिबिशनमधून घेतलेली होती, तिलाही छान वॉश करून घेतलं. आणि अनु इथे हेल्प करत होता, त्याला मी बोलले की जितकं काही पाणी आहे ते बाजूला काढ. आणि शिवांश झोपलेला होता, त्यामुळे या गोष्टी पॉसिबल झाल्या. त्याची मध्ये जर पाण्यात लुडबुड असते ना, खूप लक्ष द्यावं लागतं मुलांकडे, म्हणजे काम बाजूला राहतं आणि एकीकडे पसाराच आपला अति होऊन जातो. असो, त्यानंतर मग बाजूच्या ज्या खालची काही राहिलेलं होतं ना ते मी पुन्हा छान असं पुसून घेतलं, म्हणजे दिसायला छान दिसत होतं आणि एकदम फ्रेश वाटत होतं. तर आपण म्हणतो ना, जिथे जिथं हात फिरत असतो तिथे तिथे लक्ष्मी असते. तर स्वच्छता असली ना की लक्ष्मी ही आपल्या घरात येते. आणि मेन म्हणजे ना स्वच्छता केल्यामुळे स्वतःला प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात, पॉझिटिव्ह फिलिंग्स होते. आणि या सगळ्या गोष्टींमुळे ना मुलांनाही तसंच राहायला सवय लागते, क्लीन राहण्याची किंवा त्या गोष्टींची. आता बऱ्यापैकी ना मुलांना पण सवय, म्हणजे बोलून बोलून ती सवय लागली की ही गोष्ट कुठे ठेवायची, काय कसं ठेवायचं वगैरे. आणि आपल्या घरात आपण घर जर स्वच्छ केलं ना तर तसंच म्हणजे मी तर नेहमी दोघांनाही सांगत असते, त्यांनी जर पसारा केला ना तर माझं एकच वाक्य असतं की आपल्या घरात कोणी आलं, तुझे फ्रेंड्स आले आणि त्यांनी जर एवढा पसारा बघितला तर ते बोलतील, बापरे अनुचं घर किती घाण आहे, शिवांशचं घर किती घाण आहे, आणि ते तुम्हाला असं बोलतील. मग त्यावेळेस मी त्यांना ही जी गोष्ट बोलले की त्यांना तेव्हा ते बोलतात, नाही नाही मम्मा असं नाही बोलायचं. लगेच ती वस्तू त्या त्या ठिकाणी ठेवतात आणि त्यांनाही वाटतं की आपल्याही फ्रेंड्सने आपल्याला नावं नको ठेवायला. म्हणजे त्यांनाही कुठेतरी असं वाटत असतं की नावं नको ठेवायला, पण त्यातून ना त्यांना एक चांगली सवय लागते की पसारा घालायचा नाही. म्हणजे खेळा तुम्ही, खेळल्यानंतर ती वस्तू जागच्या जागी ठेवली की झालं. बाकी खेळायला आपण मनाई कोणालाच करत नसतो. लहान मुलं आहे तेच पसारा करणार, पण त्यांनी केलेला पसारा हा त्यांनीच आवरायला हवा असं मला वाटतं. असो, त्यानंतर हा मस्त बॉटल आर्ट केलेले होतं. हे जो दोन बॉटल आहे ना त्याही मी काल छान पेंट केलेल्या होत्या आणि मस्त अशा ठेवल्या. तर संध्याकाळचे वाजले होते 6:30 वाजले, आता अंधार पडायला लागला आहे. आणि दोन याच्यामध्ये मी मनी प्लांट लावला आणि एक जी आपली महादेवाची बनवलेली होती ती थोडीशी मागे ठेवली. तर कसं दिसतंय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि छान वाटतंय वेगळं काहीतरी केल्यामुळे.
सो असं का आजचा आमचा दिवस होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर नंतर दुसरा नेक्स्ट पार्ट आहे, माझा भाऊ आणि भाऊजाई आलेली होती. माझा चुलत भाऊ आहे हा, त्याची बायको, ते आलेले होते. तर म्हटलं चला आली आहेच वहिनी आपली, तर मस्त तिच्या हातून मेहंदी लावून दिली. त्यानंतर मी भिजवून ठेवलेली होती आणि ते का लावली काय वगैरे ते तुम्हाला आता येणाऱ्या ब्लॉग्समध्ये दिसेलच. तर कोणीतरी असं आलं ना तर खूप छान वाटतं. सो मस्त तिने मेहंदी लावून दिली, 4 तास ठेवलेली, कशी भिजवायची काय कशी लावायची ते मागच्या व्हिडिओत मी सगळं सांगितलेलं आहे. त्यानंतर ना भाऊ जेवण झाल्यानंतर मुलांना घेऊन गेला होता स्वीटमध्ये. मग येताना icecream घेऊन आले ते. मस्त अशी icecream party झाली, फॅमिली पॅक आणलेला होता. आणि उन्हाळा म्हटला तर म्हणजे विषयच नाही, मामा आला म्हणजे मुलांची मजाच असते. सो सगळ्यांनी इथे मस्त icecream party या ठिकाणी केली. सो आजचा आमचा असा दिवस होता. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा जवळच्या व्यक्तींना आणि कमेंट करून नक्की सांगा. सो चला भेटूया एका नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.